बाई लवकर निघायचं बोललो, परत उशीरच झाला. ओ चला पटकन या लवकर बाहेर चला,
हा आलो आलो, थांब जरा.
या चला. अहो 9 वाजून गेले, चला की.
आता तिकडं काय घड्याळ लावून ड्युटीला चाललोय का मी?
या बाय माणसाचा ना, तुम्ही चला बरं. जायचं म्हटलं का नुसते कामं काढायची तुमचं ना, दरवेळेसच आहे हे.
अगं तुझं पण दरवेळीच झालंय, नुसती बाहेर निघलं की किरकिर किरकिर. एक तर तुझ्या माहेरी जायचं म्हणजे मला वैताग येतो बरं का.
हा हेच हेच कारण आहे, तुम्हाला वैताग येतो ना म्हणून तुम्ही यायचं टाळताय, माहितीये का?
एक तर कुठून डोकं सुचलं ते मामाची पोरगी केली.
हा पहिली तर हाऊस होती लई, माझ्याशीच करायचं माझ्याशीच करायचं म्हणून, आणि आता केलं.
अगं तुझा बाप म्हणजे माझा मामाच माग लागला होता ग, मला अजिबात हाऊस नव्हती.
बाई अहो आले की नाही अजून?
अरे येतो ना, दम काढ की, उघडाच येऊ का?
सकाळी 6 वाजता उठून काय केले तुम्ही सांगा बरं?
गोट्या खेळत होतो.
बस मला माहेरला जायचं म्हटलं की तुमचे काही ना काही कामच निघतात नाही का? येत
अगं माझं काम असलं की तुझं माहेरला गठुडं पुरलेलं असते.
तुम्हाला 4 दिवस आधी सांगितलं होतं आपल्याला जायचंय म्हणून.
तुला 4 दिवस आधी माहिती होतं मला काम आहेत म्हणून.
हा हा दरवर्षी हीच नाटकं आहेत, आता लई बडबड सुचते तुम्हाला वेळेवर. हे बघा आज आले नाही ना मी कायमची सोडून चालली जाईल बरं का.
अगं त्याचीच वाट बघतोय मी इतके दिवस. निघ एकदाची, तू पण चुकी मी पण चुकी.
नाही नाही नाही, हा का अशी जाते ना निघून, मग बघाच तुम्ही वाट बघून थकून जाल पण येणार नाही मी.
मी पण बघतो ना माझा चिकाट मामा किती दिवस सांभाळतोय तुला. अरे 2 दिवसात घरी पाठवून देईन.
नाही नाही नाही, असलेल्याची ना किंमतच नाही, या माणसाला दाखवलंच पाहिजे. थांबा जरा.
अरे तुझ्या मामाला किंमत आहे का? हा कधी बोलावलंय का आखाड खायला? आणि आता श्रावणात फोन करतोय या जावाई पोळ्या खायला. ये यायचं टिकून हाणलं.
ओ माझ्या बापावर जायचं नाही बर का,
तुझ्या बापाला तर भीत का मी? हा भीत का रे? भीत का तुझ्या बापाला मी?
चला पहिले. नुसती बडबड सकाळी सकाळी.
चला पहिलं म्हणजे
जायचंय माहेरी जायचंय मला.
नीट बोलायचं बरं का तू.
काय नीट बोलायचं? तुम्ही पण नीट बोलायचं, सकाळी सकाळी सुरू नाही करायची तनतन.
बोट कोणाला दाखवती?
तुम्हालाच दाखवती तुम्हाला, तुमच्यासोबत लग्न करून आहे ना नशीबच फुटलं माझं.
अरे मग जा की निघून. आत्ता पण लाईन लागली लाईन, आणि तेव्हा पण लाईन लागली होती, पण मामावर उपकार म्हणून तुझ्याशी लग्न केलंय मी, कळलं का?
हो का?
हा
माझ्या मागे पण 56 पोर होते म्हटलं.
शीन भांगारच होती मग तू.
हा
अरे कॉलेज मधला चॉकलेट बॉय होतो मी, चॉकलेट बॉय. असं मला बघितलं ना की पोरी याय जायचा रस्ता बदलायच्या.
अहो माणूस विश्वास ठेवला असेल तरी काहीतरी बोला ना. मला काही माहित नाही का तुमचं कॉलेज कोणतं आणि तुमच्या मागे पोरी कोणत्या होत्या त्या?
जायचं नाही का मामाकडे?
हा चल ना मग पटकन
मग हो ना पुढं, मला गेट लावायचे, कळतं का रे तुला? वडता येईन का तुला एवढं मोठं गेट?
चला.
हा
हा हाय का बाई, या माणसाने असं डोकं खाऊन टाक,
15 वर्ष तालमीत होतो, तू काय मला साधं समजते का?
तुम्हाला फेकूनच मारील आता. चला म्हणलं ना पटकन.
मला फेकून मारीन? यायचं नाही, कॅन्सल माझं.
अहो चला ना, चला.
हा
गाडागाडी लवकर. मारता का काय आता?
याला ताकद म्हणतात,
हा हा हा, भांडणाची ताकद लई आहे तुमच्यात. चला.
भांडणाची ताकद नाही. 4 महिने कोल्हापूरला होतो, तिकडून हाकलून दिल्यावर लग्न केलंय मी.
हो ताकद. जमत तर काही नाही एक काम. बसू का?
हा बस बस चल बस बस लवकर. आईला किरकिर किरकिर काय. आंघोळ केली का तू? गाडी चालू आहे ना माझी.
होय काय?
ए अरे आंघोळ केली का नाही तू? गाडी चालू आहे ना माझी.
हा फोडा आता माझ्यावरच नारळ तुमचा.
नारळ कसला नारळ काय काय फोडा
नारळ. चला हो, करा काहीतरी बघा.
काहीतरी, म्हणजे गाडी चालू होत नाही, तुझं तोंड चालू झालंय सकाळपासून, मला त्यांनीच नको नको झाले. कुठे गेली?
तुमच्यामुळे होतंय सगळं. चांगली गाडी होती घरात, तिला खराब करून ठेवली आणि हे डुप्लिकेट कोणाची तरी घेऊन आले.
डुप्लिकेट आहे काही? डुप्लिकेट आहे?
मग नाहीतर काय, सेकंड हँड घेऊन यायच्या खराब गाड्या.
अरे स्पोर्ट्स बाईक म्हणतात त्याला, स्पोर्ट बाईक.
हा स्पोर्ट बाईक दिसते लईच धूम आहे तुमची एकदम, नाही का?
ते भारीतल्या गाड्यांचा हाच प्रॉब्लेम असतो.
तुमच्यामुळेच होतंय सगळं. कशाला असं करताय तुम्ही? तुम्हाला गाडी नीट नाही करतायत का? पेट्रोल नसतं, ब्रेक फेल असतं, कधीतरी व्यवस्थित ठेवत जा ना.
अगं एवढं तुला तळतळ तिथं तुझ्या बापाला सांगायचं ना घेऊन दे म्हणून मला गाडी. हा
नाही हुंडा दिला होता 10-10 लाखाचा, काय केला? उडवला ना इकडे तिकडे.
अरे कसला हुंडा आहे, दोंडा गाड्यात मारलाय माझ्या आईला, आयुष्याला नको नको झालंय. तू
ऐका ना, भेटत नव्हती तुम्हाला पोरगी, निदान मला लग्न तरी करून दिले माझं तुमच्यासोबत. तुम्हाला आहे ना पोरगी भेटत नव्हती लग्नासाठी, निदान माझ्या बापाने माझं लग्न लावून दिले तुमच्यासोबत.
पोरगी भेटत नव्हती मग तू काय पोरगा आहे का? पोरगीच आहे ना.
हा कशी बशी भेटली, मामाची होती म्हणून.
काय बोलती? मामाची होती ना, मामाला मी होतो म्हणून सोन्यासारखा जावई मिळाय, नाही तर कोण कुत्रा खातं का तुझ्या मामाला? चालू झाली चालू झाली चालू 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 चालू.
हा
बस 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 बस
चला लवकर, बंद पडायची आत.
बंद पडायची आज चला. म्हणजे भंगार गाडी आहे काही?
आहेच की.
काय तुला कळतंय?
आओ आओ, हळू घ्या हळू.
कशी आहे गाडी आता?
हा चांगली. काय झालं आता? अहो अर्धा किलोमीटर पुढे नाही आलो तर परत परत बंद पडली.
अर्धा किलोमीटर आहे काय? अर्धा किलोमीटर आहे का? हा
अहो पण काय झाले ते बघा ना, माझ्यावर कशाला ओरडताय?
काय बघा म्हणजे, अगं मी काय मेकॅनिक आहे का? मला कळतंय का त्यातलं काय झालं?
अहो तुम्हाला सांगितलं होतं ना गाडी व्यवस्थित करून आणा म्हणून कालच.
अगं पण व्यवस्थित
तुम्ही हे ना, तुम्ही काही करा, मला माहेरला जायचंय म्हणजे जायचंय, मला माहित नाही. धरा ही पिशवी इथं ठेवते मी.
माहेरला जायचं म्हणजे, अगं गाडी बंद आहे, मी काय तुला खांद्यावर बसून घेऊन जाऊ का माहेरला? ह्या तुझ्या आहे ना कटकटीलाच वैतागलो मी, आणि त्याच्यामुळेच कडकी लागली मला. अगं लग्नाआधी 4 चाकीतून फिरत होतो, 4 चाकीतून.
हा माहितीये मला, लग्न झालं म्हणून निदान गाडी तरी आली आपल्याकडे स्वतःची, नाही तर लोकांच्या मागे मागे फिरत होतात.
ए स्वतःची आली म्हणजे माझ्यामुळे आली ती, तुझ्यामुळे नाही आली.
हा खटारी गाडी
अगं खटारी असली तरी चांगली चालती, तुझ्या एवढी खटारी नाही. नुसतं काम तर काय नाही, आवाजच बाड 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 नुसती.
म्हणून रस्त्यात 10 वेळा बंद पडते तुमची गाडी.
अगं बंद पडली तर चालू पण होती ना, कारण मग तुझं तोंड थांबल्यावर चालू करेन ना मी.
करा ना मग चालू.
बसते गप्प करा, बघूच आता.
बसते गप्प. हे घे ग्वानपाट तुझं उचलून. यायला काय काय बाचकीन बिचकी नोटांचं बंडल नाही ना चालवलं बापाला द्यायला.
हा तेवढं असतं तर झालं मग, नुसतं तिकडनंच काढायचं बघा, इकडनं कधी काही देऊ नका. एक दिवस कधी साडी चोळी नेली का?
काय
हा
आता तुझा बाप काय साडी चोळी घालतो का? मामाला कुठे साडी चोळी घेऊन जातात का?
अहो पण बायको आहे ना त्यांची. हा
अगं त्यांच्या बायकोला त्यांनी कपडे घेऊन द्यायची का मी घेऊन द्यायची? हा काहीतरी उगं काढायचं, नवऱ्याला बोलायचं म्हणून बोलायचं.
गाडी सुरू करा. दिवसभर नुसती बडबड बडबड बडबड, माझं डोकं खाऊन टाकलंय.
अरे देव माणूस आहे नवरा, पण कदरला या बाईला. लोकांना बघा अशी बायको असती.
गाव जमा करताय का आता? थोडी तरी इज्जत ठेवा.
गाव जमा अन्याय झालाय माझ्यावर तेवढा, तुझ्यासारखी बायको करून. अरे अख्खं गाव जमा करून एखाद्या दिवशी फाशी घेणार आहे मी.
तुम्ही कशाला फाशी घेताय? मीच कुठेतरी विहिरीत जाऊन जीव देते.
हे बघ, आम्हाला पाणी प्यायला इरी नाही एकतर, इरीत नको जीव देऊ. तुला जीव द्यायचा ना कोरडी हिर बघ आणि तिच्यात जीव दे.
हा त्याचीच वाट बघताय, कधी कधी ही माझ्या मागून निघून जाते म्हणून. सुटका पाहिजे ना माझ्यापासून.
बरं आता तुझं तोंड बंद ठेवती का जाऊ न निघून मी?
नाही नाही, गाडी सुरू करा पहिले.
हा करतो सुरू. या गाडीचं म्हणजे तुझ्यागत झालंय, नुसती car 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 किरकिर.
ठेव, तुमच्यासारखीच आहे ती. लागले बोलायला.
अयो
काय झाले
तुझ्या तोंडावर जेवढी घाण नाही तेवढी त्या कार्बोरेटरवर घाण जमा झाली.
मग आता मी साफ करायची?
नाही नाही नाही, एक दिवशी असं आहे ना फडकं घेऊन कान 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 पुसून काढलं.
हे आहे ना, डोक्यातच टाकेन तुमच्या.
गाडीचं गाडीचं सांगतोय मी.
नुसते रोजचे काहीतरी कुटाने, एक दिवस चुकाचा जात नाही.
ए मी ती गाडी बघू का तुझी बडबड ऐकू? वैतागलं बरं का मी सांगतोय तुला. एक तर तुझ्या घरी यायला मला अजिबात इंटरेस्ट नसतो, तुझी बडबड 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 रस्त्यानी माणसानी गाडी चालवा का तुझी बडबड ऐकायची? मी नाही येणार नाही, बरं चाललो नाही मी.
अहो गप,
नाही ना म्हणलं यायचं काल.
चल कुठे चालले? गाडी नीट करा. अहो घरी जायचंय ना.
आता तू म्हणती म्हणून, आता तू एवढी पाया पडतीये ना म्हणून येतोय मी.
हा पडले तुमच्या पाया.
आता तू एवढं गोड बोलती म्हणून, नाही तर
हा माहितीच आहे,
आमचं खानदान लय डेंजर आहे.
माहिती आहे कसं डेंजर आहे. करा ते नीट लवकर.
हे काय झालंय माहितीये का तुला?
काय झालंय आता?
हे काय झालंय माहितीये का?
मला कळत असतं तर मग विचारलं असतं का?
तू जशी महिना महिना दात घासत नाही ना तशी गाडी घासलेली नाही मी, त्याच्यामुळे ती चालू आहे ना. आता बघतो मी, बघतो बघतो.
मुद्दामूनच केलंय सगळं, मला माहिती आहे.
अरे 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 अरे
काय झालंय?
काय नाही, थांब ना आता मेकॅनिकला फोन करू दे ना मला एखादा.
हा म्हणजे तो तासभराने इथं येईल. अहो जरा डोकं लावा की तुमचं, बघा नाही तो ठेवा फोन. काय झालंय बघा की.
काय झालंय बघा म्हणजे आता ते मेकॅनिकला आणायला लागेल ना का मी करायचं ते?
अहो पण काहीतरी समजत असेल. आता तो असं कधी यायचा आहे त्या गावावरून तो?
हिची किटकिट एवढी आहे ना, मला गाडीच नाही, मी येतच नाही जा, मला यायचंच नाही मामाकडे.
अहो
हो बघा ही असली बायको करून दिली मला घरच्यांनी, नुसती वाक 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 वाक.
अहो गप्प बसा ना, गप्प बसा ना जरा. अहो तुम्हाला कळतं काय? भर रस्त्यात बसले तुम्ही, लोक काय म्हणतील? उठा बरं पहिले.
अरे म्हणायचं मला इथंच बसायचंय.
अहो उठा ना, उठा.
तोंड बंद ठेवायचं मग.
हा बंद ठेवते तुम्ही.
बघा आता बोलायचं नाही अजिबात.
अहो नाही बोलत, उठा तुम्ही लवकर, नाहीतरी सगळं तुमच्यामुळेच होतंय माहितीये का?
हा माझ्यामुळे म्हणजे
काय माझं नशीब फुटलं, मी ना बरबाद झाली बरबाद तुमच्यासोबत लग्न करून.
आता बसल्या उठायचो ना मी.
नाही काय बोलत तुम्ही, बघा.
हा
चला लवकर गाडी बघा. पेट्रोल टाकलंय ना?
का नुसतं इथं मशीन खराब झाली म्हणून?
ए आबरू काढते काय माझी तू?
अब्रू काढते का म्हणजे?
पेट्रोल टाकलं का मग काय वांगण चोळीत होतो का टाकीत मी तिच्या?
म्हणून लगेच गाडी बंद पडली. पेट्रोल टाकत होतं का वंगण चढत होतं?
गाडी बंद पडण्याचं कारण मी मेकॅनिकला विचारलेलं आहे, त्यांनी मला काय सांगितलं माहितीये का?
हा का? काय?
संसार जसा दोन चाकांवर चालतो ना तशी गाडी दोन चाकांवर चालती.
हम्म हम्म
हे जे पुढलं मोठं चाक आहे का, मोठं पुढलं पुढलं ते एक नंबर आहे म्हणला, पण मागचं चाक आहे का ते बारक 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 ते निवळ नालायक आहे म्हणला. पुढच्याला त्याच्यामुळे ताण येतोय, ते निवळ माग राहून किरकिर किरकिर घासतंय ना असं, त्याच्यामुळे ती गाडी बंद पडते सारखी.
तोंड बंद करा तुमचं. हा, तोंड बंद करा नाहीतर मग डोक्यातच टाकेल आता.
काय तोंड बंद करता का? टाक बरं तू, टाक बरं.
हे धरा तुमच्या जवळ आणा आणा, अजिबात आता माझ्या माग मागे येऊ नका.
माणस
चालले मी निघून, कायमची निघून चालले. बसा बोंबलत आता.
अगं अगं
किती बायका करायच्या आहेत ना, 56 पोरी आहेत म्हणे. आणा सगळ्या कॉलेजमधले, बोलवा.
ए ए
परत बोलायचं नाही माझ्यासोबत.
अगं तुझ्या बापाने पोळ्या करून ठेवल्या असतील ना म्हशी एवढ्या, कोण खाणार त्या? हा आईला आलो आलो गाडी घेऊन येतो थांब. <laughs> बरं झालं बरं का कॅन्सल झालं जायचं, नाहीतरी मला कटाळा झालता त्या मामाचा. गिअर काढायचं राहिला.